महापालिकेच्या इतिहासात प्रथमच कोणाला किती टक्क्यांमध्ये दिले याचा भांडाफोड कंत्राटदाराच्या माध्यमातून करण्यात आलाय. कोल्हापूर महापालिकेतील भ्रष्टाचाराची बरबटलेली यंत्रणा किती खोलवर रुजली गेली आहे याचा पुरावाच देणारा आरोप मनपा कंत्राटदार श्रीप्रसाद वराळे यांनी केलाय. श्रीप्रसाद वराळे यांच्यावर काम न करताच 85 लाखांचं बिल उचलण्याचा आरोप आहे. हा आरोप शिवसेना शिंदे गटाचे संघटक सत्यजित कदम यांनी केला होता. मात्र वराळे यांनी गंभीर आरोपांची मालिका करताना अतिरिक्त आयुक्तांपासून ते क्लार्कपर्यंत बिल काढून घेण्यासाठी कोणाला किती टक्के दिले याचं रेट कार्ड समोर आणून खळबळ उडवून दिली आहे. वराळे यांनी शुक्रवारी स्वतःच निवेदन देत याबाबतची माहिती दिली आहे. त्यामुळं महापालिकेतील भ्रष्ट यंत्रणा किती खोलवर रुजली आहे याचाच पुरावा समोर आलाय. महापालिकेतील अधिकाऱ्यांवर होणारा टक्केवारीचा आरोप नवीन नसला तरी महापालिकेच्या इतिहासात प्रथमच कोणाला किती टक्क्यांमध्ये किती रोखीमध्ये पैसा पुरवण्यात आलाय याचा भांडाफोड पहिल्यांदाच एखाद्या कंत्राटदाराच्या माध्यमातून करण्यात आलाय.
त्याला जबाबदार सर्व ही टक्केवारी घेणारी भ्रष्ट अधिकारी आणि त्यांच्या स्वरूपात असणारी काही लोकं आहेत. काही ठेकेदारांना वाचवण्यासाठी अधिकारी जे भ्रष्ट केलेले आहेत ते हर्षल, आता जो हर्षल माझाही मित्रच होता, तो आता आत्महत्या केली त्यानं. तो ज्या परिस्थितीत गेला त्या परिस्थितीमध्येच मी आहे. हे माझं 3-3.5 कोटीचं काम होतं, 2 कोटी सॉरी 2 कोटी 83 लाख रुपयाचं काम. ह्या आत्तापर्यंत 4 लाख रुपये म्हणजे 4-5 बिलं झालीत माझी, साधारण 180च्या आसपास. तरी त्याला तुम्ही गुणिले 8% जरी केला तरी साधारण 8-9 लाख रुपये मी ह्या कामासाठी वाटलेले आहेत टक्केवारीच्या स्वरूपात. मी स्पेसिफिक नावं घेऊन तुम्हाला मी सांगितलेले आहेत आणि तथ्य असल्याशिवाय मी ती नावं सांगितलेली आहेत. त्याचे एव्हिडन्स, ऑडिओ, व्हिडिओ, तिथले लोकेशन्स, त्यांना पैसे ट्रान्झॅक्शन केलेले, त्याचे चेक माझ्याकडे सगळे पुरावे आहेत.